राम राम शेतकरी बंधूंनो, मी तुमचा कृषी मित्र संतोष वीरशेव स्वागत करतो तुमचं कृषी समृद्धी ॲग्री टेक या चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, आज एक नवीन कन्सेप्ट घेऊन आपण तुमच्यासमोर आलेलो आहोत. ती म्हणजे आपल्या टोमॅटो पिकामधील एकात्मिक कीड व्यवस्थापन या संदर्भात आपण या सं माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आपण आता टोमॅटोमध्ये येणारी जी काही विविध प्रकारची कीड आहे, ज्या पद्धतीनं रस शोषण करणार कीडमध्ये मावा, तुडतुडा, फुलकिडा आणि पांढरी माशी या चार प्रकारच्या किडी आणि लाल कोळी या पद्धतीनं आपल्या टोमॅटो पिकावर रस शोषण करणार कीड येतात. सोबतच आपल्या टोमॅटो पिकामध्ये प्रामुख्यानं जे महत्त्वपूर्ण अटॅक येतो त्यामध्ये तुटा नावाचा जो प्रॉब्लेम आहे तो तुटा नावाचा प्रॉब्लेम आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध होतो टोमॅटोमध्ये. त्याला आपण नागाळी पण संबोधतो, नागाळी पण आपल्या पिकामध्ये येते. आणि अशा किडींच्या नियंत्रणासाठी आपण बरेचसे रासायनिक औषधं वापरतो. पण रासायनिक औषधाच्या वापरामुळं काय व्हायला तर एकंदरीत आपला खर्चसुद्धा वाढायला आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या उत्पादनामध्ये त्या खर्चामुळं काय व्हायली, थोडीशी घट पण यायली. या सगळ्याच गोष्टीचा विचार करून आपण या ठिकाणी एकात्मिक पद्धतीनं काही टोमॅटोवर आपल्याला किंवा भाजीपालावर्गीय पिकावर काही उपचार करू शकतो का, आपण अशी माहिती आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतो. शेतकरी बंधून बंधूंनो बघू शकता या ठिकाणी आपण एकात्मिक पद्धतीचा वापर करत असताना टोमॅटो पिकामध्ये एकात्मिक फळ पोक फळामध्ये जी काही फळमाशी लागती त्या फळमाशीसाठी या ठिकाणी आपण या पद्धतीनं एक मक्षिकारीचे ट्रॅपसुद्धा आपण या ठिकाणी लावलेले आहेत. तर शेतकरी बंधूंनो, अशा कुठल्या कुठल्या उपाययोजना आपण यामध्ये करू शकतो, तर त्यामध्ये प्रामुख्यानं आपण निळे आणि पिवळे चिकट सापळे हे सुद्धा आपण त्या ठिकाणी वापरू शकतो. पिवळ्या चिकट सापळ्यांना मावा, तुडतुडा, फुलकिडा या पद्धतीची कीड चिटकती आणि निळ्या पीक चिपट चिकट सापळ्यांना आपली पांढरी माशी ही कीड त्या ठिकाणी अटकाव होते. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, टोमॅटोमध्ये येणारी जी काही आपण तुटा नावाची जी काही बिमारी म्हणतो, टोमॅटोला जे एक प्रकारचे छिद्र छिद्र पडतात किंवा पानामध्ये नागाळीचं वास्तव्य असते, त्या नागाळीच्यासाठी आपण टोमॅटोमध्ये जी काही ल्यूर असते, टोमॅटो ल्युअर म्हणून येत असते ते, तर प्रति एकरी ते साधारणतः दहा ते पंधरा ट्रॅप आपण जर त्या ठिकाणी जर लावले तर आपल्या टोमॅटोमध्ये येणारी जी काही तुटा नावाची जी बिमारी आहे ती तुटा शंभर टक्के चांगल्या पद्धतीनं आपण कंट्रोल करू शकतो. शेतकरी बंधूंनो, यासोबतच आपल्याला टोमॅटोमध्ये येणारी जी काही तुटा आहे त्या तुटाच्या नियंत्रणासोबतच मेलन फ्रूट फ्लाय ल्युअर म्हणून आपल्याला त्या ठिकाणी कलिंगड, खरबूज, काकडी, कारला आणि दोडकं यासारख्या पिकांमध्ये आपण त्या गोष्टीचा वापरसुद्धा आपण करू शकतो. शेतकरी बंधूंनो, त्याचेसुद्धा आपल्याला दहा ते पंधरा ट्रॅप वापरायचे आहेत. साधारणतः याचा जो का काम करण्याचा कालावधी आहे साधारणतः पंचेचाळीस दिवसापर्यंत हे ट्रॅप का काम करतात. शेतकरी बंधूंनो, यासोबतच आपल्याला जी काही डी बी एम ल्युअर ही जी आहे तर ही डी बी एम ल्युअर ही एकात्मिक कीड व्यवस्थापन करण्याची एक त्या ठिकाणी आपल्याला पाने खाणारी आळी आणि त्याच्यानंतर त्यासोबतच विविध प्रकारच्या कुरतडून खाणाऱ्या ज्या काही आळी आहेत त्या आळ्यांच्या नियंत्रणासाठी चांगल्या पद्धतीनं नियंत्रण देतं. ही कोबी या पिकावर लावण्याची आहे आणि डी बी एमचा वापर आपण एकरी साधारणतः पंधरा ट्रॅप हे करणार आहोत. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, वॉटर ट्रॅपचा वापर सुद्धा वॉटर ट्रॅपचा सुद्धा आपण या ठिकाणी वापर आपल्या पिकामध्ये एकात्मिक व्यवस्थापन करताना करू शकतो. त्यामध्ये ल्युअर जी असती तर ती ती टुटाची ल्युअर असती आणि ल्युसिनो ल्युअरसुद्धा त्यामध्ये आपण वापरू शकतो. तर डी बी एम आणि ल्युशियन आणि टुटा अशा तिन्ही प्रकारच्या ट्युअर ल्युअर आपण त्यामध्ये टुटा ट्रॅपमध्ये वापरू शकतो. त्यामध्ये पुन्हा आपण डेल्टा ट्रॅपचा वापरसुद्धा करू शकतो. आता डेल्टा ट्रॅप बघू शकता शेतकरी बंधूंनो, या पद्धतीनं डेल्टा ट्रॅपचा वापर आपण आपल्या पिकामध्ये करू शकतो. त्याच्यामध्ये टुटा ल्युअर ही या पद्धतीनं आपल्याला ठेवायची आहे, त्यामुळं सकिंग पेस्ट या पद्धतीनं आपल्याला चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी कंट्रोल दिसेल. सोबतच टुटाचे जे काही पतंग आहेत, नर पतंग या ठिकाणी आपल्याला आकर्षित झालेले दिसतात शेतकरी बंधूंनो. त्याच्यानंतर फनेल ट्रॅपसुद्धा आपण आपल्या पिकामध्ये लावू शकतो. फनेल ट्रॅपचा वापर आपण फनेल ट्रॅपमध्ये आपण टुटा ल्युअर वापरू शकतो, ल्युसिनो ल्युअरसुद्धा त्या ठिकाणी वापरू शकतो. अशा पद्धतीनं आपण वेगवेगळ्या पद्धतीचे जे काही ट्रॅप आहेत त्या ट्रॅपचा वापर करून आपल्या पिकावर होणारा जो काही अनावश्यक खर्च आहे तो खर्च कमी करून एकंदरीत एकात्मिक किडीच्या माध्यमातून व्यवस्थापन करून आपण त्या ठिकाणी आपलं उत्पादनामध्ये चांगल्या पद्धतीनं भर पाडू शकतो. या या ट्रॅप या प्रोडक्टचा वापर या ट्रॅपचा वापर आपण या पिकामध्ये करत असताना आपण या ठिकाणी टोमॅटो लिव्हरचा वापर केलेला आहे की ती प्रामुख्याने नागाळी नावाची जी कीड आहे टोमॅटोमध्ये येणारी त्याचे दहा ते पंधरा ट्रॅप आपण या ठिकाणी लावलेले आहेत आणि साधारणतः ते पंचेचाळीस दिवसापर्यंत काम करतात. त्यामुळं बेस्ट पद्धतीनं आपल्याला कुठल्याही पद्धतीचं या प्लॉटवर आता कुठलीही नागाळी आपल्याला दिसत नाही आहे आणि अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आपल्याला या ठिकाणी भेटत आहेत शेतकरी बंधूंनो. त्यासोबत सेटिंगसुद्धा चांगली दिसते आहे शेतकरी बंधूंनो, कारण की लहान अवस्थेमध्येच तुटाची आळी जे आहे ती यामध्ये सक्रिय होत असती आणि पतंगाची अटकाव झाल्यामुळे नर पतंगाचा त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा तुटाचा प्रॉब्लेम आपल्याला दिसत नाही. शेतकरी बंधूंनो, असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. तर तुम्ही जे आम्हाला भरभरून जो प्रतिसाद देत आहात, जे भरभरून कमेंट करत आहात आणि तुमच्याच प्रेरणेला आम्ही प्रवृत्त होऊन या ठिकाणी नवनवीन कन्सेप्ट घेऊन तो शेतकरी बांधवांसाठी चांगल्यात चांगल्या माहिती तुमच्यापर्यंत आणत आहोत. तर शेतकरी बंधूंनो, असंच आम्हाला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, ज्यामुळं आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.